दादा, खऱ्या अर्थानं आज तुम्ही आम्ही शारदीय नवरात्रोत्सव साजरा करतोय, पण आपल्या भारत देशामध्ये एकीकडे परिस्थिती अशी आहे की पावसानं हाहाकार माजवलेला आहे. मराठवाड्यातली परिस्थिती जर आम्ही पाहिली ना दादा, इतकी भयान अवस्था आता मराठवाड्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी तुमच्या आमच्या मदतीची गरज आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील मराठ्यांच्या आरक्षणाकरता मुंबई या ठिकाणी गेले. आमच्या पश्चिम महाराष्ट्राला सुद्धा त्याच्यामध्ये आरक्षण दिलं जाणार होतं. आमच्या पश्चिम महाराष्ट्राकरता, मराठवाड्याकरता नवे नवे आमच्या महाराष्ट्रामध्ये जेवढा काही मराठा समाज आहे या मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्याकरता आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील मुंबईला गेले. मुंबईला जात असताना आरक्षण मिळायला किती दिवस लागतील काहीही सांगता येत नव्हतं. आहे त्या परिस्थितीमध्ये सगळे आमचे मराठा बांधव मुंबईला गेले, पण तिथं गेल्याच्या नंतर त्यांना अन्नाचा तुटवडा निर्माण व्हायला लागला. त्यांना झोपण्यासाठी राहण्यासाठी जागा उपलब्ध होत नव्हती, त्यांना वॉशरूम्स उपलब्ध होत नव्हते, अन्न पाण्याचा तुटवडा निर्माण व्हायला लागला. तर पश्चिम महाराष्ट्र मुंबईला जवळ असताना सुद्धा पश्चिम महाराष्ट्राच्या अगोदर आमच्या मराठवाड्यातल्या बांधवांनी अन्न पाण्याची सोय आमच्या मुंबईच्या बांधवांना केलेली. आणि हाच आमचा मराठवाडा आज संकटामध्ये आहे. दादा, होत्याचं नव्हतं झालं, गुरं जनावरं पुराच्या पाण्यामध्ये वाहून जायला लागली. माझ्या शेतकऱ्याचा संसार उघड्यावरती पडायला लागला. माझ्या बळीराजाचा संसार एखाद्या भातुकलीच्या खेळाप्रमाणे वाहून जायला लागला. सरकारला माझी विनंती आहे, शासनाला माझी विनंती आहे, साहेब शेतकऱ्याचं दुःख समजून घेण्याकरता शेतकऱ्याच्या घरामध्ये जन्माला यावं लागतं. तुम्ही म्हणता देश प्रगती करतोय, पण माझा बळीराजा अजूनही संघर्ष करतोय. माझ्या बळीराजाला आज खऱ्या अर्थानं तुमच्या मदतीची गरज आहे. दादा, आज आपण या ठिकाणी शारदीय नवरात्रोत्सव साजरा करतोय. आज तुम्ही कदाचित देवीला इथं 500 500, 1000 1000, 50,000, लाख लाख रुपये चढवून जात असाल. आज मला निश्चितपणे सांगावंसं वाटतं, एका धर्ममंडपामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो आहोत. आज कीर्तनाच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण समोर बसलेले आहात. देवी माता मुळातच श्रीमंत आहे. एखाद्या वर्षी तुम्ही तिला नाही दान चढवलं काही फरक पडणार नाही, पण हा पैसा जर तुम्ही त्या बांधवांपर्यंत नेऊन पोचवला ना तर तिथल्या माता भगिनींच्यामध्ये तुम्हाला यमाई माता पाहायला मिळेल. कदाचित इथली मूर्ती तुम्हाला आशीर्वाद देणार नाही, पण ही यमाई माता आज इथं नसून ही यमाई माता आज त्या माता भगिनींच्यामध्ये आहे. ती यमाई माता, तिला जर आज तुम्ही मदत केली त्या माता भगिनींच्या करता, त्यांच्या लेकरांच्या करता, आज त्या माझ्या पुरुष मंडळींकरता आज जर तुम्ही अन्न पाण्याची सोय केली तर निश्चितपणे ती यमाई माता तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहायची नाही. जो मराठवाडा आमच्या मदतीकरता धावून आला, ज्या मराठवाड्यातल्या आमच्या बांधवांनी आमच्याकरता अन्न पाण्याची सोय केली, आज त्या माझ्या मराठवाड्यातल्या बांधवांकरता आपण निश्चितपणे अन्नदानाची सोय करू शकतो. जितकी आम्हाला मदत करता येईल तितकी आपण करायचा प्रयत्न करूयात. दादा, आज जी लेकरं शाळेमध्ये जाऊन मोठे अधिकारीच पाहायची स्वप्न पाहत होती, जी आमची लेकरं शाळेमध्ये शिक्षण घेण्याकरता जात होती, आज त्यांची दप्तरं, वह्या, पुस्तकं सगळी सगळी पुराच्या पाण्यात वाहून गेली हो.
त्यांची स्वप्न त्या पुराच्या पाण्याबरोबर वाहून चाललेली आहेत. ही स्वप्न आपल्याला वाहून जाऊ नाही द्यायची. त्या मुलांच्या पंखामध्ये पुन्हा एकदा बळ भरायचं आहे, पुन्हा एकदा त्यांना शाळेमध्ये पाठवायचं आहे आणि त्याच्याकरता आज तुमच्या आमच्या मदतीच्या एका हाताची त्यांना नितांत गरज आहे. जितकी मदत आपल्याला त्यांना करता येईल तितकी मदत आपण निश्चितपणे करायचा प्रयत्न करूयात. आज तुळजापूर संस्थान धाराशिव जिल्ह्यामध्ये या पूरग्रस्तांच्या मदतीकरता सरसावलेलं आहे. दत्ता महाराज, तुम्हाला विनंती आहे माझी, आपल्या यमाई माता ट्रस्टकडून जर काही मदत होत असेल तर निश्चितपणे आपण ती मदत करायचा प्रयत्न करा. कारण माणूस म्हणून जगूयात, आपण देव नाही होऊ शकत. संत गाडगे बाबा त्यांच्या कीर्तनामध्ये असं सांगायचे, बाबांनो देव व्हायला जाऊ नका, आधी माणूस व्हायचा प्रयत्न करा. आज आपल्या सर्वांना माणूस व्हायची गरज आहे, माणुसकी दाखवायची गरज आहे. म्हणून हात जोडून विनंती आहे, जितकी मदत आपल्याला करता येईल तितकी मदत निश्चितपणे आपण करायचा प्रयत्न करूयात. विठ्ठल विठ्ठल. दादा, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला कायेनं वाचन आणि मनानं भगवंताचं दास्यत्व करायला सांगतायत. आम्हाला यमाई मातेचं दास्यत्व करायचं आहे. आता खाली बसणारे श्रोतावर्ग म्हणतील, ताई आत्ता तुम्ही सांगितलं काया वाचा मने झाला विष्णुदास. अहो तुम्ही तर सांगताय विष्णुदास, मग यमाई मातेचं कसं दास्यत्व करायचं, देवी मातेचं कसं दास्यत्व करायचं? दादा, या पृथ्वी तलावरती नद्या वाहताना आम्हाला दिसतात. ही नदी शेवटी सागराला जाऊन मिळते आणि सागराला जाऊन मिळाल्यानंतर नदीचा प्रवाह पूर्ण होतो. अगदी त्याच पद्धतीनं या पृथ्वी तलावरून तुम्ही कोणत्याही देवाला नमस्कार करा, हा नमस्कार शेवटी एका केशवापर्यंत जाऊन पोचतो. अगदी त्याच पद्धतीनं इथं तुम्ही कोणत्याही देवाला नमस्कार करा, केशवापर्यंत जाऊन पोचणार आहे. याच्याकरता यमाई मातेचं तुम्ही जरी दास्यत्व केलं, नवे नवे डोळे बंद केल्याच्या नंतर ज्या भगवंताचं चैतन्य तुम्हा आम्हाला जाणवतं, या भगवंताचं आम्हाला दास्यत्व करायचंय. विठ्ठल विठ्ठल. आम्ही दास्यत्व करतो पण आम्ही भगवंताचं दास्यत्व करत नाही. आम्ही कायेनं वाचेनं मनानं दास्यत्व करतो पण भगवंताचं नाही, आम्ही संसाराचं दास्यत्व करतो. जो संसार संपणारा आहे, जो संसार विटणारा आहे, या संसाराचं तुम्ही आम्ही दास्यत्व करतो. नाही विश्वास बसत सांगू तुम्हाला, एखाद्याला लग्न करायचं असावं, आहे काही तर कुणं ज्याचं नुकतंच झालेलं आहे किंवा आता पाहायच्या स्थितीमध्ये आहे का असं कुणी? एखाद्याला लग्न करायचं असावं आणि तो मुलगी पाहायला जातो, खाली बसणारे ज्यांचं झालंय त्यांनी सांगा, नवरी पाहायला गेल्याच्या नंतर त्या मुलीला पाहिल्याच्या नंतर मुलगा त्या मुलीच्या प्रेमात पडतो.
आता तुमचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर साधारणतः वर्षभरापर्यंत भरपूर प्रेम राहतं, पण लग्न झाल्याच्या नंतर किमान 10 वर्षांनी अशी परिस्थिती आहे का की आम्ही मुलगी पाहायला गेलो होतो त्यावेळेला जितकं तिच्यावरती प्रेम होतं तितकंच प्रेम आता 10 वर्षांनी राहिले? खरं खरं बोला बरं, बोलत चला, बोला तर तुम्हाला कीर्तन कळेल. कंटाळा आला का तुम्हाला? कंटाळले का तुम्ही? वैतागले का? नाही ना? थोडं फ्रेश बसा बरं. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवल्याच्या नंतर हातावरती घर्षण झाल्यानंतर आम्हाला एनर्जी प्राप्त होते. याच्याकरता थोडंसं तहाट बसा, बोलत चला, बोलात तर तुम्हाला कीर्तन कळेल. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
एखाद्याला लग्न करायचं असावं, तो मुलगी पाहायला जातो, मुलीला पाहिल्यानंतर मुलीच्या प्रेमामध्ये पडतो, पण जितकं प्रेम मुलगी पाहायला गेल्यानंतर असतं किंवा लग्नाच्या वर्षभरापर्यंत असतं तितकं प्रेम लग्नाच्या 10-20 वर्षानंतर राहत नाही. म्हातारपणामध्ये तर अशी अवस्था होते, म्हातारी म्हणते म्हातारा मेलेलं परवडलं, नको तिथं घाण करता ती मला काढावी लागते. म्हणजे जोपर्यंत संसारातल्या विषयांची तृप्ती होत नाही तोपर्यंत संसारातला प्रत्येक विषय हा मला हवा हवासा वाटतो. पण एकदा का संसारातल्या विषयांची तृप्ती झाली की संसारातला विषय नकोसा वाटायला लागतो. आता आमच्याकडे हिवाळा झाल्यानंतर उन्हाळा येईल, उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे आंब्यांचा सीझन येतो. एखाद्याला आंबे आवडतात, त्याला आंबे खायला दिले, दादा किती आंबे खाईल तो? 1 डझन. फार तब्येत चांगली आहे, 2 डझन. महाराष्ट्र केसरी आहे, 3 डझन. 3 डझन आंबे यांनी खाल्ले आणि नेमका त्यावेळेला याचा एखादा कोकणातून मित्र येतो आणि तो कोकणातून आलेला मित्र सांगतो, बाबा रे तुला आंबे आवडतात म्हणून खास रत्नागिरीवरून देवगडवरून हापूस आंब्यांची पेटी तुझ्याकरता आणलेली आहे. ऑलरेडी 3 डझन खाल्लेले आहेत आणि ह्या परत पेटी घेऊन येतो, सांगतो बाबा रे तुला माझ्याकरता याच्यातला एखादा तरी आंबा खावाच लागेल. ऑलरेडी 3 डझन आंबे खाल्ल्याच्या नंतर चौथ्या डझनातला आंबा ज्या वेळेला हा उचलून घेतो त्यावेळेला त्याला सांगावं लागतं, बाबा तिकडं पेटवून दे तुझी पेटी, पण मला काही आंबे खायचे नाहीत. का? पार इथं नरड्याला आल्यानंतर आंब्यावरचं प्रेमसुद्धा संपलं. संसारातला प्रत्येक विषय हा असाच आहे. संसारातले विषय नसणारे आहेत, संपणारे आहेत, विटणारे आहेत आणि अवीट असं एकच आहे, ते म्हणजे माझ्या भगवंताचं नामस्मरण आहे. याच्याकरता तुम्हा आम्हाला भगवंताला अनन्य भावानं शरण जायचं आहे, भगवंताचं दास्यत्व करायचं आहे. अभंगाच्या प्रथम चरण.
काय वाचा मने झाला विष्णुदास, काय वाचा मने झाला विष्णुदास, काय वाचा मने झाला विष्णुदास, काय वाचा मने झाला विष्णुदास. काम क्रोध दास बाधित ना, काम क्रोध त्यास बाधित ना हो, काम क्रोध त्यास बाधित ना, विश्वासे तो करी स्वामी वरी सता, विश्वासे तो करी स्वामी वरी सता, काम क्रोध त्यास बाधित ना, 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 विश्वास तो करे स्वामी वरी सता, विश्वास तो करे स्वामी वरी सता. काम क्रोध त्यास बाधित ना, काम क्रोध त्यास बाधित ना, काम क्रोध त्यास बाधित ना, काम क्रोध त्यास बाधित.
काया वाचा मने झाला विष्णुदास, काम क्रोध त्यासी बाधितीना. साधकांनी विचारलं तुकोबारायांना, तुकोबाराया आम्ही कायेनं वाचन आणि मनानं भगवंताचं दास्यत्व केलं, आता आम्हाला काय करावं लागेल? त्यावेळेला तुकोबारायांनी सांगितलं, तुम्हाला कामावरती आणि क्रोधावरती विजय प्राप्त करावा लागेल. दादा, काम आणि क्रोध ज्यांच्या ताब्यामध्ये आहेत त्यांना साधू संत असं म्हटलं जातं. आम्हाला कामावरती क्रोधावरती विजय प्राप्त करता येत नाही, पण ज्यांनी त्याच्यावरती विजय प्राप्त केला त्यांना साधू संत असं म्हटलं जातं. संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेला जगद्गुरू तुकोबाराय ध्यानस्थ बसलेले आहेत. चांगल्या माणसांना बदनाम करण्याकरता समाजातली काही मंडळी कायम टपलेली असतात बरं. चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक हे कायम ठरलेले असतात. पण माणसांनी त्याच्याकडे बघत बसायचं नाही, आपल्या वाटेनं पुढं जायचं आणि यशाच्या उच्च शिखरावरती चढायचा प्रयत्न करावा. दादा, संध्याकाळच्या वेळेला जगद्गुरू तुकोबाराय ध्यानस्थ बसलेले आहेत आणि गावातील काही लोकांनी एका सुंदर स्त्रीला सांगितलं, जा, स्वतःला पंचम वेद म्हणून घेतात ना, त्या तुकोबारायांची तपश्चर्या भंग कर.
ही सुंदर स्त्री जगद्गुरु तुकोबारायांच्या दिशेनं निघाली, तुकोबारायांच्या समोर आली, समोर येऊन उभा राहिली. जगद्गुरु तुकोबारायांनी एक कृपा कटाक्ष त्या स्त्रीकडे टाकला. दादा, ती काय आपली नजर आहे, आपल्या पोरांची नजर आहे? अहो ती तुकोबारायांची नजर आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी एक कृपा कटाक्ष त्या स्त्रीकडे टाकला आणि तुकोबारायांच्या मुखातून वाक्य बाहेर पडलं,
जाईवो तुम्हाते नगरी सायास, जाईवो तुम्हाते नगरी सायास, जाईवो तुम्हाते नगरी सायास, जाईवो तुम्हाते नगरी सायास. हो आम्ही विष्णुदास तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे, हो जाईवो तुम्हाते नगरी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे, जाईवो तुम्हारे नगरी सायासे, जाईवो तुम्हारे नगरी सायासे, जाईवो तुम्हारे नगरी सायासे, जाईवो तुम्हारे, जाईवो तुम्हारे, जाईवो तुम्हारे.
जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातून वाक्य बाहेर पडलं, जाई ओ तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नहो. जगद्गुरु तुकोबारायांनीच त्या स्त्रीला माता म्हणून संबोधलं, आई म्हणून संबोधलं. दादा, आता शारदीय नवरात्र उत्सव चालू आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी तुम्हाला आदर्श घालून दिला. समाजातील आपली पत्नी सोडून इतर स्त्रियांकडे आई म्हणून आम्हाला पाहता आलं पाहिजे, बहीण म्हणून आम्हाला पाहता आलं पाहिजे. कारण पुरुष वर्ग हात यांचा असतो, हातातल्या बांगड्या मात्र तुमच्या नावाच्या आहेत, कपाळ तिचं आहे, कपाळावरचं कुंकू मात्र तुमच्या नावाचं आहे, पाय तिचे आहेत, पायातले पैंजण जोडवी मात्र तुमच्या नावाची आहेत. दादा, पोट तिचं आहे, उदर तिचं आहे, पण 9 महिने लेकराला तिन्ही पोटामध्ये वाढवायचं, पण बाळ जन्माला आल्यानंतर बाळाला नाव मात्र तुमचं दिलं जातं. रक्ताचं दूध करून ह्यांनी पाजायचं, पण लेकरू जसं मोठं व्हायला लागतं, कळायला लागतं, तसं आपल्या नावासमोर बापाचं नाव लावतं. त्या स्त्रीचे अनंत उपकार दादा तुमच्या आमच्यावरती आहेत. आमच्या घरामध्ये असणारी ही स्त्री शक्ती खऱ्या अर्थानं देवीचं रूप आज तुमच्या आमच्या घरामध्ये आहे. आमच्या घरामध्ये ज्या वेळेला विद्यार्थ्यांना, आमच्या लहान लहान लेकरांना ही शिकवते ना, या वेळेला हीच तर, त्याच वेळेला हीच तर खऱ्या अर्थानं शारदा असते, त्याच वेळेला खऱ्या अर्थानं हीच तर ती सरस्वती माता असते.
दादा, आमच्या घरामध्ये ज्यावेळेला एखादा माणूस आजारी पडतो ना, त्यावेळेला त्या आजारी पडलेल्या माणसाकरता घरामध्ये प्रथमोपचार करणारी हीच तर ती रेणुका माता असते, हीच तर ती यमाई माता असते. म्हणून त्या प्रत्येक स्त्री शक्तीचा तुम्हाला आदर करता आला पाहिजे.